फ्रेंड नमस्कार. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी ब्लॉगची सुरुवात केलेली आहे चहापासून. तर आता सकाळ झालेली नाही आहे, पण तरी पण आता म्हणजे दुपारचे 2 वाजले. तर बाई म्हटली की चल थोडासा चहा ठेव, आणि आभाळाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस पडतो. तर बाई म्हटली चल लवकर चहा ठेवणार, मस्त आपल्याला गरम गरम चहा प्यायचा. तर बघा इथं उकळत आहे आता चहा. तर मी थोडासा चहा ठेवलेला आहे, म्हणजे नुसतं आता बाईच आहे घरी, तर बाईला देते आणि थोडा मी पण घेते. तर चाय लवर कोण कोण आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा आभाळ कसं आलेलं आहे, हे बघा आभाळ आलं आणि थोडंसं बारीक बारीक थेंबसुद्धा पडायला लागले पावसाचे. तर मित्रांनो बघा हे झाड कशाचं आहे तुम्हाला दाखवते मी. तर मित्रांनो बघा हे झाड कशाचं आहे नक्की कमेंट करून सांगा मला. तर म्हणजे तुम्हाला कशाचं दिसतंय, मोसंबीचं दिसतंय ना? तर मित्रांनो म्हणजे बरेच बरेच लोक घरामध्ये आले ना तर म्हणतात अरे बापरे तुमच्या घरामध्ये मोसंबीचं झाड आहे. पण आम्ही त्यांना हा म्हणतो, कारण हे मोसंबीचं झाड नाही आहे, हे आहे संत्र्याचं झाड. तर बघा आमच्या घरामध्ये आम्ही संत्र्याचं झाड लावलेलं आहे. तर बघा कशा आहे. आणि हां, तर असं पण आमच्या इथं म्हणजे भरपूर झाड होतं, नारळाचं होतं, पेरूचं होतं आणि कढीपत्त्याचं झाड होतं घरीच लावलेलं. या संत्र्याच्या झाडाच्या लाईनमध्ये होतं, पण ते आम्ही नवीन घर बांधलं तर ते बांधकामामध्ये सगळे झाडं गेले, म्हणजे आम्ही तोडून टाकले. तर बघा आता जाऊ द्या मित्रांनो, परत आपल्याला लावणं लागेल. हे पण झाड जाणार होतं, पण आम्ही सगळेजण म्हटलं की नको, नका तोडू, नको तोडू मामा, तर असं म्हणून म्हणून ते झाड आम्ही ठेवलं. तर बघा इथं आपला चहा पण उकळला असून ते काय जळून गेलं का? नाही नाही नाही, आहे चहा. मला तर विसरून गेले होते मी, म्हणजे चहा मी गॅसवरती ठेवलेला आहे. पण चला मित्रांनो, आता मी लवकर चहा कापामध्ये घेते आणि बैला नेऊन देते. तर मित्रांनो माझा हा ब्लॉग जर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मला कमेंट करून. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे असं समजा मित्रांनो, कारण मला काही एवढं आता जमायला नाही आहे, पण तरी पण आता मी माझं ब्लॉग कंटिन्यू करत राहीन, कंटिन्यू ठेवीन. माझा ब्लॉग कंटिन्यू मी शूट करण्याचं. आणि हा मित्रांनो, आजपासून म्हणजे आपले ब्लॉग कंटिन्यू येण्याचं, म्हणजे कंटिन्यू माझा ब्लॉग शूट करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि आजपासून म्हणजे आपले व्हिडिओ नेहमी येत जाईल. तर तुम्ही सगळे जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, कारण बेल आयकनला क्लिक जर केलं तुम्ही तर माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्ही लवकर बघसाल. तर चला मित्रांनो, या तुम्ही सगळेजण चहा प्यायला. आता मी चहा गाळून वगैरे घेते. तर चला. ओ my God, माझा फोन गरम होतं बघून, पण थोडं थंड झालं आता.
सांडला. हे असंच कामं होत असतात माझ्याकडून. किती चांगलं काम करायला गेले तर माझ्याकडून खराबच होऊन जातं. सगळ्या ट्रेमध्ये चहा सांडला. तर मित्रांनो, आता घेतला आहे चहा मी आणि हे बघा, हात चालवला मी आता पहिला चहा. तरी आता मी सगळेजण चहा प्यायला. बघा, परत झालेला आहे पाऊस चालू. बघा कसा पाऊस चालू झाला. या पावसामुळे तर एक तर शेतामध्ये सुद्धा जाणं नाही होऊ राहिलं, कारण पावसामुळे थोडं आमची आता सोयाबीनसुद्धा म्हणजे हार्वेस्ट करायला आलेली आहे. पण आता काय करा, त्या पावसामुळे शेतामध्ये पण जाणं नाही होत. आणि आता या पावसामुळं काय होतं काय माहिती आता सोयाबीनचं. देवाने करा नुकसान नाही हो. तर मित्रांनो बघा, हा आणला बाईसाठी चहा. बाई म्हणली होती चहा बनवून आण. <laughs> बाई, हा असा सारखा सारखा पाऊस चालू आहे तर तुला काय वाटतं?
मला का आपल्या पाऊस तर खाऊ नाही द्यायना आणि काहीच आहे ना, माल गेले कामातून आपले.
हा, सारखा सारखा पाऊस यायला तर म्हणजे सोयाबीन वगैरे खराब होते आणि जे पहाटीला बोंड लागले ते पण गळून जाते पावसामुळं.
सोयाबीन गेली. पाऊस चांगला बी नाही ना वाईट बी नाही, दोन्ही पण आहे चांगलं.
<laughs> बाई कॅमेरा समोर आला तर बाईला समजत नाही कसं बोलायचं म्हणून. बरं, जाऊ दे.
पाऊस.
तर मित्रांनो चला, आता मी घेते माझा चहा. तर मला चहा प्यायला पण खूप आवडतं. तर कोणाकोणाला आवडतं चहा प्यायला नक्की कमेंट करून सांगा. तर या तुम्ही सगळेजण चहा प्यायला. वाव, असा पाऊस चालू असला आणि गरम गरम चहा भेटला तर आणि काय पाहिजे? <laughs> आणि काय पाहिजे म्हणजे आम्हाला आता पाऊसच नाही लागत, आता थोडंसं ऊन पडावं हे पाहिजे आता आमच्या सगळ्या शेतकऱ्याला. तर मला कमेंट करून सांगा की कोण कोण शेतकरी माझे हे ब्लॉग बघतोय, नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला, आता मी चहा घेते पटकन आणि हे चहाचे भांडे पडले ते मलाच घासावं लागणार आहे. तर आता हे भांडे सगळे मी घासून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये, कारण आता लवकरच झाडझुडीचा पण टाईम येतो. कारण गावाकडे कसे दोन टाईम झाडून घेतात, एक सकाळी एक दिवस माळवल्यावरती. चला तर मग आता आवरते मी माझं काम. आणि आज काय करावं, ऊनसुद्धा पडलेलं नाही आहे, उन्हामुळं तर कपडेसुद्धा सुकत नाही, पण जरा आता असेच घरामध्ये फॅन खाली टाकावं लागेल. तर चला, खूप पावसामुळे खूप दैन होती, पण आता काही थोडंफार आता सहनच करावं लागेल, निसर्ग आहे. तर चला मित्रांनो, बाय. म्हणजे बाय नाही, हा मी चहा घेते. तर मित्रांनो, आता चहा वगैरे देणं तर झालं आहे. तर आता तुम्ही म्हणसाल की शिवानी प्रत्येकच वेळेस म्हणते की अरे माझ्या मागं काम होतं, माझ्या मागं काम होतं, हे होतं, ते होतं, त्याच्यामुळे माझे व्हिडिओज बनवणे नाही झाले. तर मित्रांनो, माझ्या मागं काय काम आहे तर हे मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल की माझ्या मागं काय काम आहे आणि ते काम मी करताना सुद्धा दाखवते, म्हणजे मी ते रिअलमध्ये काम करते. आता तुम्ही म्हणसाल की नाही, नुसतं कंटेंट पुरताच आता काम करणार आहे, तर तसं काही नाही मित्रांनो. मी एक गावाकडची मुलगी आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे, म्हणजे जे पण गावाकडं आहे त्यांना तर माहीतच आहे की गावाकडच्या मुलीला खरंच कामं असतात.
तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवेनच उद्या, म्हणजे जो पुढचा ब्लॉग येणार आहे त्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेलच की मी काय काम करते आणि माझ्या मागं काय काम असतात. तर मित्रांनो, आणि हां, तर मी एक छोटासा स्टुडिओ बनवलेला आहे. मला माहिती नाही की याला स्टुडिओ म्हणतात काय म्हणतात, पण मी माझ्यासाठी म्हणजे माझा बघण्याचा जो दृष्टिकोन आहे जो मी तयार केलेला आहे त्याला मी स्टुडिओ हा नाव दिलं. एकदम छोटासा स्टुडिओ आहे. ज्या स्टुडिओ म्हणजे मी जिथं व्हिडिओ एडिटिंग वगैरे करते, जिथं व्हिडिओ शूट करते. तर मित्रांनो चला मी तुम्हाला दाखवते ती जागा कोणती आहे. तर मला तुम्ही सांगा कमेंटमध्ये की माझा स्टुडिओ तुम्हाला कसा वाटला. फक्त एक चेअरची गरज आहे, पण आता चेअर तर सध्याच नाही आहे. तर जाऊ द्या मित्रांनो, आपण चेअर म्हणजे एक छोटासा स्टूल आहे, तर आता तोच घेईन मी चेअर म्हणून, तो यूज करा. चला आता मी तुम्हाला दाखवते, जास्त न बोलता मी तुम्हाला माझा स्टुडिओ दाखवते. तर चला let's go. तयार आहात ना तुम्ही सगळेजण माझा स्टुडिओ बघण्यासाठी? तर मित्रांनो हे बघा, हाच आहे माझा स्टुडिओ. एवढासा छोटासा स्टुडिओ बनवलेला आहे मी. असा काही आहे, इथं चार्जर वगैरे आहे. फक्त आता इथं चेअर नाही आहे. ॲपल बघा मित्रांनो, ॲपल घेऊ शकत नाही आहे, त्याच्यामुळे ॲपलचाच टेबल घेतला मी, जो मला परवडला. आणि हे बघा इथं आहे नोटबुक, इथं कंटेंट वगैरे लिहिण्यासाठी आहे, पण आता याच्यामध्ये कंटेंट वगैरे काही लिहिलं नाही आहे, पण आता तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसेनच. आणि हे बघा, हे आहे चिकट. तर मित्रांनो ह्याला चिकट टेप म्हणतात. तर हे मी कशासाठी यूज केलं तुम्हाला माहिती आहे का? याच्यामध्ये पेन ठेवायचे आहे, पण पेन सध्याच मी ठेवलेलं नाही आहे त्याच्यामध्ये, तर मी चॉपच ठेवून दिला माझा. हे बघा इथं आहे क्यूब. क्यूब तर मला सॉल्व्ह करता येत नाही आहे, तरी पण इथं मी क्यूब ठेवलं, तरी पण असं वाकडं तिकडं करून काही ना काही करून मी एक साईड तर क्यूबची जोडतेच. तर कसा वाटला माझा स्टुडिओ नक्की सांगा कमेंट करून. आणि इथं ठेवलं आहे साईबाबाचं बुक आहे. तर साईबाबा मला थोडी शक्ती देतात, थोडं ब्रेन यूज कसं करायचं ते सांगतात. म्हणजे त्यांना बघितलं की माझं थोडंसं जे डोकं आहे ते एकदम घोड्यासारखं चालतं, घोड्यासारखं नाही हां घोड्यासारखं चालतं, म्हणजे पळतं. तर सांगा मित्रांनो कसा वाटला तुम्हाला हा माझा स्टुडिओ. तर चला मित्रांनो आजचा व्हिडिओ बस इथंच एंड करते मी, कारण आता तुम्ही सुद्धा बोर झाले असाल. तर बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care.